सध्या सासरवाडीत आहे. पश्चिमेकडून सूर्य तळपत आहे, तर इथे नुकताच जोरदार पाऊस, गरजणे, वरजणे, विजांचा कडकडाट, सुसाट वारा अशी अवस्था होती. सध्या पश्चिमेकडून सूर्याचा प्रकाश पडतो आहे आणि इथे पाऊसही रिमझिमत आहे. या स्थितीत निश्चितच इंद्रधनुष्य तयार होतो. आता तो दुरून म्हणजे पश्चिमेकडे राहणाऱ्या मैल, दोन मैल, चार मैल अंतरावरून दिसत असेल, पण आम्हाला दिसत नाही. असा पाऊस की रिमझिम पाऊसही पडतो आहे आणि एकीकडून ऊनही पडले आहे. अशा पावसाला आमच्या खेड्यापाड्यात भोंगळा पाऊस असे म्हणतात. पावसाचे दिवस पुढेच आहेत, पण हा मान्सूनपूर्व पाऊस पडतो आहे.